च्या न्यायासाठी गोरगरिबांचे लिक्रम मोठे व्हावेत हो म्हणून हे उपोषण आत्ता ले, ले, मी बसलो आहे सुरू झालं आहे मी माझ्या मतावरती ठाम आहे मी अमरण उपोषणावरती ठाम आहे ही प्रशासनानं परवानगी नाकारलेली नाही आहे ही, ही सरकारनं जाणून बुजून नाकारलेली आहे गृहमंत्र्यांनी जाणून बुजून षडयंत्र केलेलं आहे यामुळं काही कारण नसतानाही नाकारली काहीच कारण नसताना नाकारली ना आणि माझं विशेष करून महाराष्ट्रातल्या जनतेलाही सांगणं आहे कामा कामा के के कामा के की कामाच्या दिवसात आंतरवालीकडं कोणीही येऊ नका मी खंबीर हे लढायला कामं बुडवायचे नाही आहेत याचा अर्थ परवानगीचा फेरवानगीचा काही नाही आहे परंतु कामं सोडून एकाही मराठ्यांनी इकडे यायचं नाही त्याचबरोबर महत्त्वाचं आहे की जालना जिल्ह्यातल्या कलेक्टर साहेबांना पांचाळ सरांना आणि एस पी साहेबांना माझी विनंती की ज्या आजूबाजूच्या गावाच्या लोकांना निवेदन दिलं आहे ते लोक आमच्या येणारे लोक हे स्वयंकृतीनं स्वतःहून भेटायला येणार आहेत त्यांना जाणून बुजून त्रास दिला जाणार आहे हे ठरवून केलेलं षडयंत्र आहे गाडीला मुद्दा मी इकडं तिकडं लावलं म्हणणं येणाऱ्या जाणाऱ्यांना शिव्या देणं येणाऱ्या जाणाऱ्यांच्या गाडीला हे करणं किंवा त्यांच्याच कोणाच्या गाड्या लावलेल्या असल्या तर तेच भरणार आहेत स्वतः आणि मराठ्यावर नाव घालणार आहेत ही सगळी कायदा सुव्यवस्था न देण्याची जबाबदारी एस पी साहेबांची आणि कलेक्टर साहेबांची आहे आणि सुद्धा आहे मुख्यमंत्र्यांची सुद्धा आहे आमच्या माणसाला धक्का लागता कुठंही कामा नाही कारण ते निवेदनच त्याच्यासाठी दिलेले आहेत की त्यांना जातीय तेढ निर्माण करायचा आहे मराठ्यांना करायचा नाही जर काही झालं तर याला जबाबदार हे आजूबाजूचे निवेदन देणारे असणार आहेत कारण निवेदन देऊन गोरगरिबांचं आंदोलन मोडीत काढायचं आणि उगं जातीय रंग द्यायचा हे ते काम करणार आहे याला सगळ्या जबाबदारी ते पुरची पुरे गावावर राहणार आहे जर काही झालं तर ह्या गावकऱ्यांना तुम्हाला काय करायचं आता ते तुम्हाला समजतं आहे परंतु ही सगळी एस पी साहेबांची कलेक्टर साहेबांची जबाबदारी निवेदन देणारे आहेत जातीय तिळ घरून जातीय दंगली करणार आहेत ही सगळी जबाबदारी त्या गावची राहणार आहे आणि पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो की आपण शांत राहायचं आपण शांत राहायचं यांना काय करायचं करू द्या नंतर बघू काय करायचं नाही नाही त्या विषयावर मला नाही बोलायचं आणि लय मोठे ते नाही का दिसले तुम्हाला ते बी लय मोठे आहेत कारण ही पण विषय आहे की याच्यातले बरेचसे जण येऊन पण भेटलेत आम्हाला बरेचसे जण असं काय नाही पण गाव एकीकडून आहे ना मी तर चाललो होतो दादा मला त्या विषयावर बोलायचं नाही आहे पण जातीय थेळ या शब्दात मला कुठंतरी द्वेष दिसायला लागला ते झालं गेलं निवडणुकीचा विषय होता झालं गेलं ते आम्ही त्यावेळेस सगळ्यांनी सोडून दिलं त्याची सगळी शांतता आहे हार जीत कोणाची ना कोणाची तरी होतच असती परंतु हे जे निवेदनं जाणीवपूर्वक दिलेत उद्या आम्ही देऊ ना मग तुमची असल्याच्या नंतर आता तुमच्या काही यात्रा निघणार आहेत मग त्या टायमाला वेळा असेच निवेदन द्यायचे का आता महाराष्ट्रात यात्रा तुम्ही काढणार आहेत तर मग ह्या रोडवर त्रास होणार आहे आम्हाला रहदारीला त्रास होणार आहे आमचे मुलं शाळेत जाणार आहेत जातीय तिढ निर्माण या जाणार तरी यात्रा निघणार आहे आता त्या यात्रेमुळे होणार आहे तुम्ही रद्द करणार आहे का तुम्ही ते रद्द करणार आहे का मग म्हणजे असं नसतं मी सन्मान केलेला आहे आचारसंहितेचा कायद्याचा म्हणून मी चारचं पुढं ढकललं आठ जूनला आता तुम्ही विनाकारण वेटीस धरायला लागल्यात गोरगरिबांना आता नाकारायचं काही कारणच नाही आता पुन्हा चौथ्यांना उपोषण सरकारनं शिंदे साहेबांनी गृहमंत्री फडणवीस साहेबांनी सगळ्या सोयऱ्यांची अध्यादेश काढल्या ती आधी सूचना तिची अंमलबजावणी तात्काळ लगेच करण्यात यावी यासाठी हे आमरण उपोषण सुरू आहे त्यासाठी या मरण उपोषण सुरू केलेलं आहे मराठा आणि कुणबी कसे हा कायदा पारित करण्यासाठी तुम्हाला आधाराची गरज लागते तर सत्तावन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत तोही कायदा तुम्ही पारित करू शकता तुम्ही फडणवीस साहेबांनी आणि साहेबांनी सांगितलं तर केसेस वापस घेऊ वापस न घेण्याऐवजी महाराष्ट्रातल्या लाखो मराठ्यांच्या पोरांवरती केसेस दाखल केल्यात विनाकारण त्याही मागं घेण्यात है यावं हैदराबादचं गॅजेट लागू करण्यात यावं सातारा गव्हर्नमेंट बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट लागू करावं अनेक जे जे विषय आमचे त्याच्यात ठरलेले ले। ते लेखी स्वरूपाचे सरकारकडं ते तातडीनं करावेत आमचं काय म्हणणं नाही आम्हाला राजकारणात फासकारणात जायचं नाही आमच्या आम्हाला द्या हेच मराठ्यांचे लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील माझ्या शब्दाचा अर्थ समजून घ्या सरकार असाल तर मला राजकारणाकडे जायचं नाही हेच मराठींचे लोक तुम्हाला पुन्हा डोक्यावर घेऊन नाचतील पण आमचा आम्हाला द्या मला आणि माझ्या मराठा समाजाला राजकारणात ना जायचं नाही परवानगी न देणं शंभर टक्के निवेदन देणाऱ्याला दोष देऊन उपयोगच नाही त्यांनीच घडून आणलं हे षडयंत्र दहा महिने का नाही दिलं दहा महिने का नाही दिलं हे सरकारचं षडयंत्र आहे सरकारलाच आंदोलन मुडीत काढायचं आहे गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब मराठ्या मोठे भू द्यायचे नाही हे त्यांचं स्वप्न आहे हे त्यांनीच केलं बंदोबस्त लावला असेल त्यांनी कारण कधी बी शंका घ्यायची नसती किंवा प्रत्येक वेळेस आरोप म्हणून करायचा नसतो हे त्यांच्या लक्षात आलं असेल आजूबाजूच्या गावच्या लोकांना निवेदनं दिले जाणून बुजून निवेदन देणारे बी कोण आहेत हेही महाराष्ट्राला झालं झालंय आणि सगळ्यांनाच माहिती झालं निवेदन देणारे कोण आहेत त्याच्यामुळं त्यांना वाटलं असेल इथं जाती दंगल ते तया करतील जाती तीड निर्माण करतील म्हणून गावाच्या सुरक्षेसाठी लावला असं असा अंदाज आहे नसतं मग आम्हाला डॉक्टर लावले असतील दोन्हीपैकी एक काहीतरी